सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस तालुक्यातील आमणापूर येथील ग्रामदेवता तुळजाभवानी मंदिरात नवरात्र उत्सवास प्रारंभ. आमणापूर येथील ग्रामदेवता तुळजाभवानी मंदिरात सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला आहे. तुळजाभवानी नवरात्र उत्सव समितीमार्फत नवरात्र निमित्त या नऊ दिवसात पंचारती, भजन, कीर्तन, प्रवचन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये गायत्री महिला भजनी मंडळ पलूस, श्री नरसिंह महिला भजनी मंडळ जुळेवाडी, श्री सद्गुरू एकतारी भजनी मंडळ शेरीभाग आमणापूर, हरिहर भजनी मंडळ ढवळी, स्वरगंधा महिला भजनी मंडळ भिलवडी, बोरजाई भजनी मंडळ बोरजाई नगर, भुवनेश्वरी महिला भजनी मंडळ भिलवडी यांची भजन सेवा, हरिभक्त परायण मार्डेकर महाराज आणि हरिभक्त परायण सहस्त्रबुद्धे महाराज यांची कीर्तन सेवा, गीत रामायण कार्यक्रम या कार्यक्रमांचा समावेश आहे. नवरात्र उत्सवाचा समारोप जागर आणि देवीच्या पालखीने होणार आहे. या उत्सवाचे संयोजन तुळजाभवानी देवस्थान ट्रस्टचे नारायण जोशी, प्रसाद जोशी, अभिषेक जोशी, प्रशांत जोशी, श्रद्धा जोशी, प्रतीक्षा जोशी, तुकाराम सूर्यवंशी, महेश शेजाळे, हनुमंतराव गोंधळी, अक्षय जंगम, यशवंत अनुगडे, सुरेश कदम, संतोष नाझरे, दीपक मोहिते, सचिन जौंजाळे यांनी केलं आहे.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का, आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का. या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का. या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?